गर्भाशय बाहेर पडणे म्हणजेच अंग बाहेर पडणे ही तक्रार मध्यमवयानंतर पण विशेषतः उतारवयातील स्त्रियांमध्ये जास्त आढळते. यात गर्भाशय स्वतःची ओटीपोटातील मूळची जागा सोडून खाली उतरते. ओटीपोटातले गर्भाशय धरून ठेवणारे स्नायू दुबळे झाल्यामुळे हा आजार होतो. हा आजार जास्त बाळंतपणे, अशक्तपणा, उतारवय या कारणांमुळे होतो. पहिली पारी पायरी, गर्भाशय खाली उतरताना आपसुकच योनिमार्गही सैल होऊन खाली उतरतो. योनिमार्ग खाली उतरून त्याची घडी पडते तर त्याबरोबर मूत्रमार्गाचीही घडी होते. यामुळे लघवी अडकते किंवा आपोआप थोडी थोडी लघवी होण्याचा त्रास सुरू होतो. उतारवयात स्त्रियांना लघवी अडकण्याचा त्रास असेल तर योनिमार्ग, गर्भाशय खाली उतरणे हे एक कारण असू शकते. दुसरी पायरी पायरी गर्भाशय यापेक्षा अधिक खाली उतरले तर योनि योनिद्वारामार्गे गर्भाशय तोंड दिसते. तिसरी पायरी, यापेक्षा अधिक उतरले तर पूर्णपणे गर्भाशय बाहेर पडलेले असते. गर्भाशय व योनिमार्गावरची त्वचा खूपच नाजूक असते. त्यावर कपडा घासल्याचे व्रणही तयार होतात. कारणे कोणती आहेत? गर्भाशय बाहेर पडण्याची तक्रार ही बहुतांशी अयोग्य प्रकारे झालेल्या बाळंतपणाशी संबंधित असते. बाळंतपणात पहिल्यापासून जोर करीत राहणे, बाळंतपण जास्त वेळ लांबणे, गर्भाशयाचे तोंड पूर्णपणे न उघडलेले असताना चिमटे लावून बाळ बाहेर काढणे, मूल जास्त वजनदार वजनदार असणे इत्यादी अनेक कारणांमुळे गर्भाशय खाली ओढले जाते. यामुळे गर्भाशयाला धरून ठेवणारे स्नायू आणि पडदे सैल पडून नंतर गर्भाशय खाली उतरते. खूप बाळंतपण झाल्यानेही स्नायू सैल पडत असल्याने गर्भाशय उतरण्याची शक्यता असते. बाळंतपणाच्या चाळीस दिवसाच्या आत हे स्नायू बळकट झालेले नसतात. अशा काळात लगेच कष्ट करणाऱ्या स्त्रियांना हा आजार संभवतो. थोडक्यात सांगायचे झाले तर उतारवय व बाळंतपणातील ताण या दोन गोष्टींमुळे गर्भाशय उतरते. जुनाट खोकला तसेच बद्धकोष्ठता असेल तरीही अंग बाहेर पडण्याचे प्रमाण वाढते. या तक्रारींचा उपचारही बरोबर केला पाहिजे. उपचार काय केला पाहिजे? पहिल्या पायरीच्या आजारात ओटीपोटाचे विशिष्ट व्यायाम नियमित केल्यास चांगला उपयोग होतो. याआधी साधी पद्धत म्हणजे मलविसर्जनाची इच्छा दाबताना जशी आकुंचनाची क्रिया केली जाते तशी क्रिया वारंवार करावी. यामुळे ओटीपोटाचे स्नायू चांगले काम करायला लागतात. गर्भाशय उचलले वरती उचलले जाते. खरे म्हणजे असा व्यायाम प्रत्येक बाळंतपणाच्या रोज सकाळी संध्याकाळी वीस ते पंचवीस वेळा तीस ते चाळीस दिवस केला पाहिजे, म्हणजे गर्भाशय खाली उतरण्याचा संभाव्य धोका टळू शकतो. शस्त्रक्रिया काय शस्त्रक्रिया काय होऊ शकते? गर्भाशय खाली जास्त गर्भाशय जास्त खाली उतरून त्याचे तोंड दिसत असेल किंवा लघवी अडकत असेल किंवा आपोआप लघवी होत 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 असेल तर मात्र शस्त्रक्रिया करून गर्भाशय काढून टाकावे लागते.
प्रतिबंधक उपाय काय करू शकतो आपण? प्रतिबंधक उपाय म्हणून प्रत्येक बाळंतपण रुग्णालयात योग्य प्रकारे करावे. बाळंतपणानंतर महिनाभर तरी आकुंचनाचे व्यायाम करावे. कमी होऊ मुलं होऊन द्यावी. मुलांमध्ये पुरेसर अंतर असावे. ओ त्या यामुळे ओटीपोटातले स्नायू चांगले राहतात. बाळंतपणानंतर दीड महिना तरी विश्रांती घेणे हे आवश्यक असते.